मांग खायो.
मांग खायो.
या मांग खायो.
मांग खायो. कया बी जाऊन दे बाई, हे माणसानी वाटोला केलाच पाहिजे.
खया
कया पण जाऊ कुछ दो, डिस्काउंट दो. नहीं होगा? एक एक्स्ट्रा.
चिकन है ना, चिकन है.
मेरा व्लॉग देख के आपके इधर भीड़ हो जाएगी मैम यार, थोड़ा तो डिस्काउंट दो.
हाय, मी रेक्सा. आज मी बोंबील फ्राय बनवते.
हॅलो गाईस, तर Meet Gondhale YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
रेडी टू दार्जिलिंग. सिक्किम अभी खत्म हो गया हमारा, अभी जा रहे हैं दार्जिलिंग. शेठ
जिमला चाललो.
कारण पहिला अं, प- चावलाची गोणूच आहे मग जिमला जा.
शेठला वाटते डबल फ्लाईट मोड टाकायला लागेल.
ही बघ, शे- शेठची प्रोफेशनल बॅग.
जसा का बहिणा दुबईला आली, जसा का शेठ दुबईला आली.
हो ना.
मित्रांनो, आता आम्ही दार्जिलिंगला वरती चाललो ना. रस्त असेल का मौत का कुवा. झोपल्यान बघा कसे.
सहा हजार आठशे फीट.
हे बघा, जसा का घराच कवरा.
सहा हजार आठशे फीट, सहा हजार आठशे फीट.
बाबा बाबा. हे बघा. तर आता आम्ही पोचलो दार्जिलिंगला. सिक्कीम मधून निघलो. दुपारी लो आराम केला. आता चाललो मॉल रोडला. आता चाललो आम्ही मॉल रोडला. कौशा चालतो पण रस्ता बघा.
भेटत रस्ता भेटले.
मॅप वर चालले हो.
रस्ता
रोकडा रस्ता आहे ह्यो. थकलो. आवरा वरती इलो तांग दाखवते बघा कवरे. थकलो. काय रे, पोचलो नाही रे नाही. रोकडा रस्ता चोपटात ठेवले आम्हाला. हे बघ कवली पोरा लावरे पायरे चढलो. अजून पायरे दमलो. गणपती बाप्पा मोरया.
वन टू थ्री कडाक भाई पोचलो एकदांचा कडक व्यू.
तू कोण?
दोस्तों अभी हम आ गए हैं मोमोज खाने. दीपू क्या खाने आए हो?
मीडियम
मोमोज.
मोमोज,
चिकन मोमोज.
दार्जिलिंग के फेमस मोमोज खाने के लिए आए. शॉप हॉटेल का नाम है, जाऊन दे पूछता नहीं है.
तो मोमोज काय खाते?
डिसिजन चालले ते खावाचा या बी जाऊन दे बाई. ये माणसानी वाटोला केलाच पाहिजे.
काही बी जाऊन दे.
काय आपण जाऊ शेट टाइमपास टाइमपास सांग बरं.
टाइमपास मागवलं तू.
चटणी नाही गाते
टाइमपास. चटणी ना मक्क.
मकई शेड शेड एकेकाळी गरीब होता म्हणून समजू शकता. आवरे भारी आहे तरी त्याचा त्या शेड आपण छोटूचे नाही लो, आपल्याला टाइमपास नाही भेटणार आहे.
झालाच नव्हताच मामा आता.
मांग मांग खायो.
ब्लॉगिंग ये ब्लॉगिंग
मांग खायो मांग मांग खायो चुचे
या मांग खायो. की गर्छ?
मॅडम तीखा मत बनवा ज्यादा.
Noodles rice.
Okay.
अरे घसरा घसरी ब्लॉग बिग इकडे बघा इकडे बघा.
मिल बात के जा
अरे छोटूचे नाही गेलो बाबा नो आज ती.
भाकर देऊ का?
<laughs>
चिल्ली काय खायचं? दीपू थांब ना दीपू. शेट थांब ना.
तो अभी हमने इधर खाना खाया, मस्त एकदम टेस्ट भी अच्छा था. तो अभी हमारा बिल कितना हुआ है?
दीड हजार.
पायली पायल मध्ये लावा का बिल?
डेढ़ हजार.
रामो जीपे मार मग तू ना.
तो मैम डिस्काउंट मिलेगा क्या नहीं?
मैम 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 यूट्यूब का चैनल है, हम उस देख के तो थोड़ा सा डिस्काउंट दो.
हमारा ब्लॉग का चैनल है, आपकी ये करता हूँ. हमारा नाम बता के आओगे तो बीस टक्का डिस्काउंट मिलेगा.
मिलेगा, आ जाओ, मिल जाएगा सब
आ जाओ, मिलेगा
ए मागे थांब.
डिस्काउंट भी.
मिलेगा बोलो, उसमें क्या है?
देने का नहीं, सिर्फ बोलने का.
देने का नहीं, बोलने. ये देखो, ये आपके इधर का ही है, नेपाल का.
किती आले?
हो मोमोज सारखा दिलो.
आता आम्ही आलो इथं खावलं तू हा बुद्धू
थांब, हात नको लावू.
सिद्धू आहे सिद्धू.
हा
युट्यूब
आता आम्ही मग तिकडे लेग पीस पण जातो लेग पीस
लेग पीस नुसता chicken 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 street food सगळं आहे सगळं आहे सगळं आहे.
chicken chicken मग पाहिजे तिथे सगळा भेटेल. अरे सांग ना मग सगळं आहे.
ऋतिक काय खायचा?
चिकन लॉलीपॉप,
चिकन या या
चिकन
पकोडा, हे काय
ये क्या है? ये क्या है?
एक दो एक दो पहला ट्राई कर, गरम करो.
चिकन पकोडा.
ये पहला दो. सिद्धू नको
सिद्धू ना
क्या है
नको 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 मग काय तुझे मोमोज चला.
दुसरा काय घे? सिद्धू नको.
या का ये है क्या है?
ये क्या है? चिक चिक चिकन पकोड़ा कीमा है.
कितना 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 रुपए प्लेट?
कितने का? कितना रुपये?
पचास दस. कुछ दो डिस्काउंट दो.
घे घे
नहीं होगा एक एक्स्ट्रा
दे एक गिव दे चिकन पकोड़ा.
चिकन है ना? चिकन है का दूसरा है? चिकन है क्या?
मेरा व्लॉग देख के आपके इधर भीड़ हो जाएगी मैम यार, थोड़ा तो डिस्काउंट दो.
लातल दिला.
हे काय घेता ना?
ठीक है, बोला.
एक एक प्लेट जे, एक ट्राई करू.
पन्नास रुपये एक प्लेट.
पन्नास रुपये लीजिए.
एक प्लेट द्या. कसे कसं लागतं ते फ्राय करते फ्राय.
मैम के पास आना, हमारा नाम बता के डिस्काउंट मिलेगा बीस टक्का.
वीस टका, वीस टका म्हणजे कोणाला?
पचास का है, तीस में मिलेगा दोस्तों.
एक बार आओगे तो बार बार.
बा बा हो गया.
ये
मैम क्या बोलते हैं इसको? चिकन पकोडा. चिकन पकोडा सांगून मी जरा भजी दिली आम्हाला.
चिकन पकोडा भाजी.
ना नुसता नुसता पीठ टाकले नाही कोबी कांदा टाकले, बस, बिजा काहीच नाही.
चिकन पकोडा भाजी आहे. खिमा बोलते खिमा. अरे
हो, फसवला
काय जर होते ते मंचुरियन
ते भारी. अरे
झाला तो. थंडी बघा कवरी आहे.
फसवला फसवला.
वा.
म्हणजे मॉल रोड बघायला आलतो, म्हणा चोर बाजार बरा उलटा मुंबईचा.
हो जे बन डबल घेतला ना लाटली तुम्हाला.
दार्जिलिंगचा या आपला दार्जिलिंगचा मॉल रोड म्हणजे आपला मुंबईचा
चोर बाजार आपला भिवंडीचा नाही, भिवंडीचा अंजूरवाट्याचा बाजार संडे.
हो रविवारचा बाजार
चलो चंदू ले लो ले लो.
आहे कुरमुंडी.
दस का बीस, दस का बीस.
ए, ते एसिक्सचे शूज आपल्या या बघतो ना, सॉक्स कडक होतो, टिंगल नाही, क्वालिटी भारी.
अरे आहे ग अजी ना अजी कड.
आलो रूमच्या खाली आम्हीच हॉटेलमध्ये जेवायला.
हाय म्हणजे
हाय, मी रेक्सा. आज मी बोंबील फ्राय बनवते.
सकाळचं पाच वाजल्या ना, आम्ही सगळे चालल्या सनराईज पॉइंट बघायला. हा यो बी पोपटलाल ती दाखव. पाच वाजले.
Hill station.
Buddhesh Buddhesh
Chandanlal
नाही, तेवढी लागते
शेटची कोल शेटची कोलबी पुन्हा एकदा ती दशेत तो
लागते.
शेठची कुल्फी, शेठचे माणसं सगळं झालेली आहे.
तर आला.
आता आपल्याला फ्लाईट मोड वर टाकायला लागेल.
बॉडीगार्ड सगळं शेटची कोलबी शेटला शेट सगळं बॉडीगार्डाला मी फ्लाइंग म्हणून टाकायला लागेल.
शेठ शेठ
भर थंडी.
शेट कंचा पॉइंट बघायला चालले?
कुठं घातले सांग.
Hill hill station,
sunrise sunrise sunrise
sunrise Sunrise point.
sunrise hill station.
आहे माहित नाही.
भर
चलो फिर देखते हैं पाच बजे सुबह के.
दिखता है का नहीं सनराइज हमें?
हो,
कोरा ही कोरा मच गया है दोस्तों.
तर पोचलो आम्ही सनराईज पॉइंटला.
आता वाजले सहा वाजायला आले.
किती वाजले
सहा वाजायला आले बाबा. सहा वाजले, सहा वाजले बघ.
दाखवतो तुम्हाला कसा होतोय मॉर्निंग सनराईज.
बघू आता.
कुल कुल
लांबून तर खूप चांगला दिसतोय.
गाड्या बघा, अख्खा जाम लोक. दोन दोन वाजता, कोणी तीन वाजता आवरे सकाळी तयार आलेली आहे.
आम्ही येतो साला. अरे
आम्ही येलो सावकारार कसेला गाड्या. फायनली पोचलो आम्ही सनराईज पॉइंट बघायला.
आमची बनले कुल्फी,
आमचा सनराईज होले
कुल्फी बनली आमची कुल्फी.
और वरती आहे. हा कॉफी नाही पिते हम
कॉफी पिलो ना एक.
नाही. यो बघा सनराईज होत असताना बघू शकता कसा एकदम
मागे बर्फानी बाबा इलेव्हन संघ.
वर्फानी बाबा
सनराईज बघायला गर्दी बघा. अरे बाई या बघ सनराईज दिसेल इथे.
व्हिडिओ.
गर्दीच गर्दी बघा, एकदम गर्दी बघा, गर्दी एकदम टॉपला बी जा वरती बघायला आल्या सनराईज. आणखी बोलते सूर्य निघते. आम्ही सूर्य हो सूर्य बघलात नाही ना आम्ही.
पाहिला उगवताना
बघा गर्दी बघा, नुसती गर्दी, नुसती गर्दी, पब्लिक ही पब्लिक.
बाईनी तसाच टॅग ठेवले.
म्हणजे माहिती आहे, म्हणजे माग माहिती आहे माग.
म्हणजे माहित माग दाखवा ना आम्हाला.
शेठ, ए शेठ बोल ना काही.
स्वयंनी शिकले मला, स्वयंचा ए कवऱ्याला माहिती का एकशे पंधरा डॉलर
टॅग बी घरचान एकशे पंधरा डॉलर म्हणजे किती बोलले
म्हणजे स्वयं स्वयं
स्वयं एकशे पंधरा डॉलर म्हणजे गौरव
त्यांना पहिला आपले नॉर्मल सांगायचं
त्याला
इंग्लिश मध्ये मध्ये माहिती, मराठीत मी माहिती.
काल आम्ही किंगचा बर्थडे केले. हा, किंगचा बर्थडे केले तर आज पार्टीला आम्ही पार्टीला जाणार आहोत आम्ही.
हा, किंगचा बर्थडे घ्या.
अरे किंग कोण दाखवू त्याला माहिती नाही.
किंग माहिती आहे ना.
माहित कोण किंग माहित नाही, एकसाथ होणार होता.
जय तू नसशील माहिती लोकांना, पण किंग
कॅमेरा आहे ते
हो, आता नाही, आता नाही, बरोबर आहे ते.
आता इथे आता
किंग पार्टी घ्या.
किंग सांग, बोल.
पार्टी मागा होता केक कपले त्याची.
पार्टी आहे, पार्टी not party, party मागा पार्टी.
पार्टी
पार्टी किंग नाही ना पार्टी चंबा
आता पार्टी पूजा पहिला
ते समोरच्या चोम्याला दाखव.
सोम्या शेठला
माट्या का माट्या का
पार्टी नाही देणार आपल्याला.
नाही देणार.
आपल्या याचं किंग आपण म्हणजे कॉपी तरी भेटल्या त्या बुकाच्या.
म्हणजे सोम्या.
हो
किंग गद्दार आहे. अरे
ब्लॉग मध्ये द्या गद्दार बिद्दार
किंग बोल ना,
किंग बघ, किंग देते, किंग देते, किंग किंग देते देते का
अरे देल तरी सांग, देव तू नको, देल तरी सांग,
सांग तरी.
ब्लॉग मध्ये बोला पुरती.
देल तरी सांग, दे देव तू नको. हो बोल.
सांग नाही.
पोरानो जीवच नाही शेठ सारखा.
हा ना, शेठचा जीव आहे बाय.
हा शेट शेट शेट.
शेठ शेठचा जीव आहे जाम पोरांना.
आता आम्ही पोचलो झू मध्ये ना. आमच्या सोबत लॉरेन्स बिश्नोईचा मुलगा पण आलेला आहे. लॉरेन्स बिश्नोई, दुर्जुनाथ पाडेल, पाटील, जय दुर्जुनाथ पाटील, लॉरेन्स बिश्नोई सॉरी. और सलमान खान भी आया है सस्ता. आणि बुजगावण्या विनोद बिहार से. तो तो सिंगर, त्याचं नाव काय तो बघ ना, बिहारचा फेमस. शेटची जॉर्डन. शेट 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 स्वयं चौतीस जॉर्डन ओजी बोलताय, ओजी नायकी डंक. हे हे बोल ना काही शेट शेट. म्हणजे कला जेजुरीला कला केवढी पिवली झाली बोलते.
काय रे काय पांडा
पांढरा
<laughs> झाडावर झाडावर वाघ बोलते <laughs> ते बघ
पांढरा दाखव ना.
वरती नाही दिसणार जाऊ.
नेहमीप्रमाणे थंडी तुम्हाला समजत असेल आमचे शरीरावर कशी आहे.
राहा आमच्या बरोबर झी चोवीस तास, Zee Zee talkies fame, मी टॉ Meet Gondhale आणि कॅमेरामॅन हर्षवर्धन पाटील.
Darjeeling से लाईव्ह है हम.
बाय.
राम
आपली शेटची पोपटा ना या. हे बघा, हा बघा, हा कसा एकदम कलरफुल. त्याचं नाव काय? Blue and gold macaw, red and blue macaw. Okay. Leopard cat, ती बघा
सेम लेपर्ड सारखे.
लेपर्ड सारखी आहे पण मांजर आहे. लेपर्ड पण एक मांजरच आहे, पण मांजर आहे. समजून घ्या तुम्ही, समजून घ्या तुम्ही बस.
समजून घ्या.
कुठे हा, तो बघा कसा झोपलाय. हिमालयन पाम. दीपनचा मित्र क्या बी चरता नाही डायरेक्ट. तो काय चरले डायरेक्ट डायरेक्ट चरले चरताना क्या बी. कोण
नाही मेंढर
कोण
मेंढर बकरी आहे का ते?
आई यो बा किंडरूच्या का ते एकटा एकटा.
ताजे का घे ना मग.
नको आता, नको इल्ले खापल्या तिथे.
वर वलची
ए.
चला नेक्स्ट पॉइंट. हे बघा काय माकडा बघा. शेट संचीच वाटतं, स्वयं संचीच वाटतं ती. ए ए काहीतरी उला कज्ज कज्ज मॅटर माठ्या काय
कज्ज मॅटर डायरेक्ट
वा या
तो थांबा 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 दाख माठ्या
आला या इकडे मार.
याकच रा यो बी आमचा एक याक आहे.
आपल्या आता कलर भारी पण
कलर भारी केसा कोटिंग मरले.
कोटिंग मारले.
त्याच्या तो पण जॅकच मारता.
कोण?
अरे तन्मय.
व्हाईट
आम्ही आता काय रे tea garden Darjeeling tree बघू शकता.
tea garden बघू.
कणाची पान ही चहापत्तीची. हे थांब फाईन हा पाचशे रुपये. ही बघा चहापत्ती कशी असते ती.
बघा घाण बघा कवरी लागले. मस्त आपण उकळून खाताव पिताव.
स्वयंचे तो बरार की शेवाल बांधले.
तर गाईज उठलो, सकाळचा सीन टाकायला विसरलो.
नाही आपला तो.
आता आम्ही निघलो नेपाळ
अरे एक पोऱ्या पण
बॉर्डर.
बॉर्डर कडे. तिकडे आमच्या दोन नाईट आहेत, दाखवतो तुम्हाला आता आमची कंट्री.
दोन कला
दोन करा दहा सांग ना.
सगळी निघले.
दोन नाईट आहेत पण ट्रेन मध्ये.
खंडू मागे, लॉरेन्स बिश्नोई मागे बसलेला आहे.
ते मौलाना विष्णूची गँग.
काल्हेर गाव का लॉरेन्स बिश्नोई.
कॉपी लॉरेन्स
कॉपी कॉपी आहे, लॉरेन्स कॉपी.
ओनली विष्णू, विष्णू.
हा योगा वलचा शेठ.
थर्डची बी थर्ड कॉपी आहे बरं.
हा शेठ, शेठ एकदम ओके मध्ये का?
ओके मध्ये कम्फर्ट.
कम्फर्ट ना जेथे
तर मित्रांनो, आता आम्ही इथे स्टेशनला होतो.
घरी जावाचा टाइम आले.
घरी जावाचा टाइम ना, के खावाचा क खावाचा, तर बरं पिझ्झा खाऊ.
कोण कोण आहे तो?
पन्नास देच माझ्या
पडे
शेटचे पैशान सगळा. शेट कसा वाटते पोरांना खावल्याबद्दल? चांगला वाटते.
ते माझं नाही.
तुझी गाडी गोली मारायला पाहिजे.
शेट कोणी बरं डॉमिनोजचा तो डिलिव्हरी बॉय दिसते.
ए लातेल तिला बाबा
शेटचा माल घासले.
जा वाटते ना पिझ्झावाला आले.
हिस्सा पकडी नाही रे.
पुण्याचे नवरा आईला यो कल्लेरचा, पुण्याचे
त्याच्या माल.
त्याचे हल्दीला आज आमचे राजाचे हल्दीला. शंभा वाजव ना.
मित्रांनो, चाललो आता घरच्या दिशेने. दिवस दुसरा ट्रेन मध्ये सगळे जाम कटाळले.
अरे रामा
तुझा तुझा झाला मोबाईल
हे बघ कज्जे चालू आहे बघ.
कोण मोबाईल ऑन करते आम्ही बघला मी किती
तू तुला दाखव.
तुम्ही पॅनो आहे, पॅनो पॅनो पॅनो
झाल्या चपऱ्या पोरी सगळ्या चष्मा वाल्या त्या लुकऱ्यांवर किती झाल्या आज त्याच्या पोरीला माहिती सगळ्या त्याच्या लुकऱ्यांवर साऱ्यांनीच नाही सगळ्या चष्मा ते चष्मा कलरफुल वाले.
<laughs> या बघ, हे मध्ये बोलायची गरज आहे का काही?
आता तू बोल यांच्या पोरींबद्दल.
हा बोला ते.
बोर आता आता आपण घरा आल्या वर्षात आता थांब ना.
काय आता आपली दोन तास आपली ट्रिप समाप्त होणार आहे.
हा
किती वाजल्या थांब बाबू.
त्या आपल्या ट्रिप मध्ये सेटचा मोबाईल हरवला गेला आहे.
शुद्ध घाला.
शुद्ध ना.
बोल बोल बोल, जाम दुःख होते आम्हाला.
तर आपल्या ब्लॉग मध्ये जी बी इन्कम येईल ती आपण सेटला फोन दान करू. दान
नाही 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 रेव दे रेव दे.
गिफ्ट गिफ्ट शुद्ध भाषेमध्ये दान ती
हा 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 हा.
सेटला गिफ्ट करू आपण. जी काय बी इन्कम येईल ती कमी आली तरी काढू आपण क्वार्टर.
कारण ना शेठसाठी काय पण अरे
शेटनी जाम केला आमच्या ट्रिप मध्ये.
आज पण उद्या हे हे काय आज पण उद्या पण शेठ साठी काय
शेठ लांबचे आमचे काय
काय
पण
पण
तर आमचा आता घर परतीचा प्रवास सुरू झालेला आहे,
ट्रिप समाप्त होण्याच्या मार्गाला आली आमची.
समाप्त होणार आहे.
समाप्त होणार आहे.
समाप्त होणार आहे तो पण पण शेठसाठी म्हणजे असं वाटतंय की शेठचा मोबाईल नव्हता जावाचा होता, त्याच्यामुळे आमचा धाबारीला हल्ली मी फोन भेटला ना तरी शेठ शेठ काय नसेल
दाबारेल
पर्शियन दरबार.
परशान परशान दरबारला शेठ परशान दरबार.
साधा नाही शेठचा, शेठ साधा नाही.
शेटच्या बाता खबर नाही आली.
हा हा
नाही भाता नाही
पप्पा
नाही भेटेल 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 ना. हा.
शंभर टक्के
तर आता भेटू नेक्स्ट ट्रिप. काय रे?
नाही सांगा सिक्रेट सिक्रेट.
सांगा ना. सिक्रेट.
चला.
अशा प्रकारे ट्रिप समाप्त झालेली आहे. हम दाखवतो ना, ट्रिप समाप्त झालेली आहे अशा प्रकारे. हे कसा वाटते आता आपल्या घरी? चला मग भेटू आता नेक्स्ट ट्रिपला. काय राहणार नेक्स्ट ट्रिप?
मम्मीचा चिवडा.
नेक्स्ट ट्रिप सांगू मग. <laughs> Special thanks for U R Holidays. तर त्यांनी आम्हाला एकदम स्वस्त याच्यात अ, दार्जिलिंग, नेपाळ, सिक्कीम आणि बिजा वाराणसी सगळं आम्हाला करून दिला.
वाराणसी.
Thank you please for again U R Holidays.
Hip hip hurray.
हा, हे तुम्ही दोघा हे कसा वाटला नवीन?
हे बघ
हे बघ, नवीन होतं यावी दोघं. थांबा, हे थांबा ना. हे बघ, हे दोघं नवीन होतं हे वर्षी.
हे बघ
हे कसा वाटला तुम्हाला?
आम्हाला खूप सुंदर वाटली ट्रिप you R holidays ची.
हा
नेक्स्ट टाइम लवकरच भेटू.
मित्र जुने होते पण आम्हाला त्यांच्यात यायचं होतं, आम्हाला यायला काही जमत नव्हता, म्हणून मी त्याला सांगितलं की तू पण जुना आहे माझा साथीदार, तर यावेळी आपण दोघं जाऊ चल.
हा हा पण हर्षद, तुला कसा वाटला?
खूप चांगली ट्रिप झाली. नेक्स्ट टाइम लवकर भेटू यू आर हॉलिडेजच्या सोबत. चला
हा.
बाय.
पुढे कंटिन्यू.
गाईज, ए बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ट्रिपला.
बाय बाय.